संडे होता तर रविवारी चला तर मिस्टर सांगतात आपण वजेश्वरीला जाऊया, कुलस्वामीला देवीला जाऊन येऊया. तर सांगितलं चला. आता तिथून देवीचे दर्शन वगैरे घेतले आणि खालीच मला अशी मस्त अशी चूल दिसली आणि सिमेंटची ही. आणि मला ही चूल कधीपासून हवी होती, मी कुठे कुठे शोधत होती पण अजिबात दिसत नव्हती आणि तिकडे दिसली आणि ही चूल मला आवडली. तर मी सांगितलं लाल चूल असतात, तर ते सांगते नाही लाल ते आपण ते गेरू लावला लाल होता. तर ती मला गेरू लावून देत होती. तर मिस्टर सांगतात नाही नाही गेरू नाही लावून घ्यायचा, नाही तर गाडी खराब होईल. तर मग मी तिला सांगितलं चल चालेल मला तू असंच गेरू दे. मग तिने मला सांगितलं की तो थोडा वेळ पाण्यात भिजत घालायचा. मी मस्त असं तो पाण्यात भिजत घेतला आणि छान असा तो मऊसूत झाला आणि मस्त असे बघा छान असे त्याला लावून घेते. आणि मला culivarche Jevan करायला फार आवडते. ते बघा मस्त असं सर्व बाजूने मी ती लावली आणि छान अशी वाटायला लागलेली आहे बघा. आणि जर आपण विटावर विटाची चूल मांडून करतात तर कसं विस्तव बाजूला जातो आणि धूर पण जास्त होतो. तर ही मस्त अशी गोल आहे आणि छान असं ह्यावर होते, फक्त वि जो ज्वाळ आहे ती पण बाजूला जात नाही. आणि मला अशीच चूल हवी होती बघा छानपैकी. आणि मस्त असं मी तिला कलर केला छानपैकी लाल लाल करून टाकली आणि मी खालीच घेतली कारण की लादीवर केलं का पुन्हा ते लाल लाल असे डाग होतील. ते बघा बाहेर मी घराच्या बाजूला अशी मस्त अशी जमिनीवरच ठेवलेली आहे तिला आणि त्याला इकडेच आपण लावून हा सुकूया थोडा वेळ. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी चूल आहे बघा, की छान अशी गोलाकार आहे आणि असा आकार तिचा चौकोनी आणि मध्ये मस्त असं गोलाकार आहे. ते बघा छानपैकी हे बघ मस्त अशी सफेद चुलीची मस्त अशी लाल चूल करून टाकली आणि एकदम मला माझ्या मनासारखी चूल मिळाली. म्हणून मी येताना देवीचं दर्शन घेताना मी खूप खूप खुश होती की मला चल मी कधीपासून शोधत होती की मला अशीच चूल हवी होती. बघा मस्त अशी छानपैकी. आता तुम्हाला माझ्या चुलीवरच्या रेसिपी पण दिसतील. मस्त सर्व बाजूने मी मधून वगैरे छान छान असं मस्त कलर लावून घेतला आहे तिला लाल लाल असा. तर ते बघा मस्त असा कलर लावून झालेला आहे छानपैकी. आणि माझी चूल तुम्हाला कशी आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा छानपैकी. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.